हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
वांबोरी येथे महिलेवर प्राणघातक हल्ला करून जबरी चोरी करणारे दोन आरोपी पोलिसांनी गजाआड केलेत. राहुरी तालुक्यातील वांबोरी येथील सत्रे वस्तीवरील महिला ही रात्री 9:15च्या सुमारास घरासमोरील बाथरूममध्ये गेली असता तिला दोन अनोळखी आरोपींनी घातक शस्त्रानं गंभीर दुखापत करत जबरी चोरी करण्याचा प्रयत्न केला. यात महिला गंभीर जखमी झाली. तर तिच्या फिर्यादीवरून दोन अनोळखी इसमांवर राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हाही दाखल झाला होता. या घटनेचं गांभीर्य ओळखून पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी तपासी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे यांना तपासाच्या सूचना केल्या. पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे यांनी केलेल्या तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आणि पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना गोपनीय माहिती मिळाल्यानुसार या गुन्ह्यातील आरोपी राहुरी परिसरामध्ये लपून बसले आहेत आणि ते मिळून येतील अशी खात्रीशीर माहिती प्राप्त झाली. त्यानंतर पोलीस निरीक्षक ठेंगे यांनी तात्काळ तपासी अधिकारी उपनिरीक्षक खोंडे आणि तपास पथकातील अंमलदारांना त्या ठिकाणी जाऊन खात्री करून कारवाई करण्याचे आदेश केले. त्यानंतर सापळा रचून आरोपी रवींद्र पोपट सत्रे, वयवर्ष 18, राहणार सत्रे वस्ती, कात्रड, तालुका राहुरी आणि दुसरा आरोपी किरण संजय राऊत, वयवर्ष 22, राहणार राऊत वस्ती, ब्राह्मणी रोड, वांबोरी, तालुका राहुरी यांना शिताफीनं ताब्यात घेतलं गेलंय. या आरोपींना न्यायालयानं 4 दिवसांची पोलीस कोठडी ठोठावली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे हे करतायत. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.